सर्वांना गणेश चतुर्थीच्या भरभरून शुभेच्छा देत असताना एक सुंदर असं काव्य गुंफलेलं आहे, ते आपणापुढं प्रस्तुत करू इच्छिते. अर्थातच मी कुमुदिनी अर्थात श्रद्धा पाटील. कवितेचा विषय आहे गौरी नंदना. बुद्धीची देवता तू गौरीच्या नंदना, बुद्धीची देवता तू गौरीच्या नंदना, आतुर झाले जन तुझ्या आगमना, तुझ्या आगमना. सर्वांचा असे तू लाडका गणराया, सर्वांचा असे तू लाडका गणराया, घरी लगबग झाली तुला पाहण्याला, तुला पाहण्याला. झाली तयारी सुरू तुझ्या खीर मोदकाची, झाली तयारी सुरू तुझ्या खीर मोदकाची, असे अवीट गोडी बाप्पा तुझ्या सहवासाची, बाप्पा तुझ्या सहवासाची. तुझ्या भक्तीत मन मंत्रमुग्ध व्हावे, तुझ्या भक्तीत मन मंत्रमुग्ध व्हावे, तुझ्या कृपेच्या पावसात आम्ही चिंब न्हावे, आम्ही चिंब न्हावे. सर्व देवांमध्ये तुलाच असे प्रथम वंदन, सर्व देवांमध्ये तुलाच असे प्रथम वंदन, तुझ्या आशीर्वादाने व्हावे जगताचे नंदनवन, जगताचे नंदनवन. सुखी ठेव सकल जना हीच मनोमनी कामना, सुखी ठेव सकल जना हीच मनोमनी कामना, तूच आम्हा सर्वांचा लाडका गौरी नंदना, लाडका गौरी नंदना, लाडका गौरी नंदना. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. ही गणेश चतुर्थी आपणास सुखसमृद्धीची, मांगल्याची, ऐश्वर्याची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो. बाप्पाच्या आशीर्वादाने आपण गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत व्हा. धन्यवाद.